रामकृष्ण हरी मंडळी, खिल्लार प्रेमी पंढरपूरकर यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Ghatprabha 2025चे प्रदर्शन पाहण्यासाठी आलो होतो. तर हा आदत गट आहे, कोशामध्ये आदत खोंडांचा गट आहे, बघू शकताय. तर या गटामध्ये किती खोंड आलेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला या प्रदर्शनात जेवढे काही गट होतील तेवढ्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर हा आदत गट आपण कव्हर करूया, बघूया आदत गटामध्ये किती खोंड आलेत. आदत गट आहे,
इथेच थांबा, इथेच थांबा, इथेच थांबा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्वांची माहिती आपण जाणून घेणार आहे. आदत गट,
खिल्लार महाराष्ट्रात
आदत गटामधील खोंड आहे ते सर्व. कुठलं गाव?
दुर्दोंडी, दुर्दोंडी.
दुर्दोंडी. आदत दोन्ही पण आदत आहे ते ना?
आदत येणार रे बिन हल्लं.
हे कुठल्या बैलाची पैदास आहे? कुठल्या बैल
हा, ಯಾವ್ದು ಇತರದೈತೆ ಪೈದಾಸ್ ಯಾವ ಥರದೈತೆ? ಬೀನ್ಸ್ ಯಾವ ಥರದ ಹಾಕಿದಿರಿ ಅದಕ್ಕೆ?
काय म्हणते ते?
ವಿಕತ್ आणलेले.
विकत आणलेले आहे ते दोन्ही पण, दोन्ही पण विकत आणलेले आहे ते त्यांनी. वंशावळ वगैरे त्यांना काय माहीत नाही ते, बघू शकताय. हे बघू, कुठलं गाव? यत्नाळ. कुठली वंशावळ आहे?
ಯಾವ್ದು ವಂಶಾವಳಿ ಐತ್ರಿ? ಯಾವ ಎತ್ತಿಂದ? ತಿಕ್ಕೊಂಡಿ ಎತ್ತಂದ ಐತ್ರಿ.
तिकोंडी. हा ये, हा
ಹಾ ಹಾ ಹಾ, ಏ ತಿಕ್ಕೊಂಡಿ ಪಾಡ್ಯಾದ ಪೈದಾಸ ಇವು.
तिकोंडी,
ಹಾ, ತಿಕ್ಕೊಂಡಿ ರಾಜ ಓದಿವು.
तिकोंडी राजे, मग तिकोंडी खाणी जायची मित्रांनो. हे कुठल्या बैलाची ती? कुठल्या बैलाची पैदास आहे?
ಚುಕ್ಕೋಡಿ ತಾಕಿಟ್ನಾಳ. ಕನ್ಫ್ಯೂಸ್ ಹೋಗ್ತೀನಿ.
कन्नड. कन्नड.
ಕನ್ನಡದ ಲೈ ಬೋಂಬುದಿಯ थोडं थोडं कळतं तेवढंच.
कुठलं गाव?
ಯಾವ್ರ?
हा नागनूर.
ನಾಗನೂರ್.
कुठल्या खाणीचा आहे?
कुठल्या खाण्याची विचारा. कुठल्या बैलाची पैदास आहे?
कुठल्या बैलाची पैदास आहे? कुठल्या बैलाची पैदास आहे? या होती येत पैदास होता रे. ನೀವೇನ ಹೋಯ್ತಾನೆ.
पैदास वगैरे यांना माहित नाही, विकत आणलेली खोंड आहे ती. आणि कुठलं गाव?
निडसोशी. कुठला निडसोशी?
संकेश्वर.
शंकेची निडसोशी.
संकेश्वर.
कुठल्या बैलाची पैदास आहे? कुठल्या बैलाची पैदास? या येतून पैदास आहे तरी बीन्स ಯಾವ್ದು ಎಲ್ಲಿ ಬೀನ್ಸ ಬಿಟ್ಟಿರಿ ಇದಕ್ಕೆ? ಏನು ಮನೆಯದೈತೆ ಏನೋ ಕೊಂಡ್ ತಂದಿರಿ? ಕೊಂಡ್ ತಂದಿರಿ?
हा, हे पण विकत आणलेली आहे ते.
विकत आणलेले आहे त्यांनी पण. विकत आणलेले सगळे.
ट्रान्सलेशनसाठी आपण एक कर्नाटकातीलच माणूस घेतलेला आहे.
नाही, तुम्ही असं म्हटलं की नाही.
कुठलं गाव? संकेश्वर.
प्रॉपर संकेश्वर.
कुठल्या बैलाची ती? कुठल्या बैलाची पैदास माहित नाही.
ते विकत आणलेले आहेत.
विकत आणली ती. केवढे असताना आणली होती?
आम्ही एक 12 महिना झालं तर तवा आलं.
12 महिने झाले तेव्हा आणली होती. आता यांचं वय काय आहे तरी?
आता 19 महिना झाला.
19 महिन्याचं आहे. दोन्ही पण, दोन्ही पण बघू शकता, जोड लावलेली आहे त्याने. 19 महिन्याची आहे ती, विकत आणलेली आहे ती. वंशावळ कोणाला माहित नाही. कुठलं गाव?
बिरणगड्डी.
कुठल्या बैलाचा आहे? वय किती आहे?
ಯಾವ್ದು ಯಾವ್ದು ಇದು? ಯಾವ ಖಾನಿದ ತಂದಿರಿ? ಏನ್ ಇಕ್ಕತ್ ತಂದಿರಿ? कोण ತಂದಿರಿ?
काय म्हणते ती?
तिने बी विकत आणलेले सगळ्या या.
हे विकतच आणलेली आहे ती.
विचारच नको हे. करसून जात्रे जात्रेने ತಂದಿರಿ.
करसुंडी यात्रेतनं घेतली ती यांनी, बघू शकताय, विकत आणलेली आहे ती.
आता विचारण्याचा काय अर्थ नाही हो, सगळेजण विकत आणलेली जाणार आहे इथे.
आता आणलेली विकत.
सगळ्यांनी विकत आणलेले आहेत. यावर गळकुड.
गळकोट. कुठल्या बैलाची आहे ती पैदास? कुठल्या बैलाची?
होळी उमराणी घरचा आहे. हे दोन्ही घरचे आहेत. मने होता एटो. हा हो तो विकत आणलेले.
विकत आणलेली ते पण.
हे उमऱ्या सोन्याचं पैदास.
कुठल्या?
उमऱ्या सोन्या.
उमरानी सोन्याची पैदास कुठल्या यातली?
ती
हे पलीकडची.
उमऱ्या सोन्याची पैदास.
मित्रांनो, आपल्याला पण म्हणजे कन्नड येत नसल्यामुळे आपण हा माणूस घेतलेला आहे ट्रान्सलेशनसाठी. गडहिंग्लजचा माणूस आहे हा. तर ह्या लाईनचे सर्व म्हणजे ह्या गटातील सर्व वस्त्र विकत आणली ती, त्यामुळं एकाला पण याची लाईन माहीत नाही, कोणत्या खाणी जाय ते पण माहीत नाही. पुढं बघू.
खान विचारू शकत नाही ना.
कुठलं गाव? आतनी.
पत्नी
कोणत्या बैलाची ती? कुठल्या बैलाची ती?
ನೀವೇನ कोण ತಂದಿರಿ? सगळी विकत आणलेली आहेत, विचारायची गरज पडणार नाही तुम्हाला.
विचारायची गरजच नाही, विकत आणलेली.
नाहीच गरज पडणार, सगळी विकत आणलेली आहेत. आत्मीचे आहे ते.
आतनी जे ते विकत आणली.
किती महिन्याचे आहेत? 8 ತಿಂಗಳು ಅದಾವ. दीड वर्षाचे आहेत.
दीड दीड वर्षाचे.
आता पहिला विचारल्यापेक्षा हे आहेत.
कुठलं गाव? गाव?
यावर सातारा. साताऱ्याच आहे सा.
हां.
बर.
किती आहे वय ह्यांचं? जोड लावली, जोड लावली. 18-18 महिन्याची ती. 18 जुळे एका गायला झाली ती.
जुळे एका गाडी झालेली आहेत.
कुठला बैल भरला होता गायला? नितीन देशमुख कोळे यांचा सुंदर भरला होता. बघू शकता मित्रांनो, कोंडांचा रोबाब. जुळी वासरा ती एकाच गायला झालेली आहे ती सातारमध्ये. किती महिन्याची ती मला? 18-18 महिन्याची.
18 महिन्याचे आहेत काय ते?
हां, 18 महिन्यात माप बघू शकता यांचं. जोड आहे जुळी.
घरचा जवळ घरचा आहे घरचा.
ठीक आहे, चला.
कुठल्या गावचं?
मेकळे.
कुठलं?
मेकळे मेकळे.
मेकळी. विकत आणलाय का घरचे आहेत? कोण ತಂದಿರಿ आणि ಮನೆ ಹೋದವ್ರು कोण ತಂದಿರಿ?
काय झालं?
विकत आणलेली आहेत.
विकत आणलेली. कुठलं गाव?
ಬಡಿವಾಡ. ಬಡಿವಾಡ ಬಡಿವಾಡ ಬಡಿವಾಡ.
कुठल्या बैलाची ती? कुठल्या बैलाची ती विचार?
ಯಾವ ಪೈದಾಸ कोण ತಂದಿರ ಇದು ಮಾಡಿದಿರಿ? ಹಾ, विकत आणलेली.
विकत आणलेली ती पण. ठीक आहे.
घरचं असं काय म्हणजे सगळे विकत आणलेले असतात, त्याच्यामुळे काय सगळं म्हणजे प्रदर्शनासाठी विकत आणलेले
सगळ्यांनी जोडी लावली त्या मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, सगळी जोडी लावलेली आहे ती.
जोडे लावलेले आहेत तिने. ते बघा,
निवड चालू आहे, बघूया नंबर कोणाचा जातोय.
स्टॉप करा जरा. आता हे दोन जोड बसल शक्यतो बसतं हे त्याला बट्टाय म्हणून हे केलं. बघू शकता, परत निरीक्षण करत आहेत. बघू शकता, निरीक्षण करत आहेत पंच कमिटी.
सगळे बिनदाती आहेत. बिनदाती गट आहे. एक नंबर झालेला आहे याचा.
एक दिलेला आहे मित्रांनो.
बघा, एक नंबर झाला.
तीन नंबर, तीन नंबर दिलेला आहे, बघू शकता.
हो चला. महाराष्ट्र करून चाललेले आहेत.
अशा प्रकारे हा गट संपलेला आहे. पुढचा जो गट असेल त्याचा पण व्हिडिओ आपण शूट करणार आहे, तो पण व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.